महाराष्ट्र पोलीस सारखेच केंद्र शासनाचे सुद्धा पोलीस असतात, ज्याला आपण अर्धसैनिक बल किंवा पॅरामिलिटरी म्हणतो. महाराष्ट्र पोलिसांपेक्षाही सात आठ हजार पेमेंट जास्त असतं. इकडच्या सारखेच तिकडे सुद्धा प्रमोशन असतं आणि त्या नोकऱ्या सुद्धा कायम स्वरूपाच्या आहेत. केंद्र शासनाच्या पोलीसच्या परीक्षा असतात, या एस एस सी घेत असतं, त्याला S S C G D असं म्हणतात आणि ह्या जागा जवळपास चाळीस हजाराच्या आसपास असतात. दरवर्षी ही परीक्षा नियमित होते, त्याचं कॅलेंडर असतं, फिक्स महिन्यात जाहिरात येते आणि विशिष्ट महिन्यातच त्याची परीक्षा होते आणि निकाल लागतो. मागच्या वर्षी एकोणचाळीस हजार पेक्षा जास्त जागा होत्या. महाराष्ट्राच्या वाट्याला जवळपास चार हजार जागा होत्या. पेपर सुद्धा शुद्ध मराठीमध्ये असतो. तुम्ही परीक्षा इकडे देताय, तिकडेही देऊ शकता. सत्तर टक्के अभ्यासक्रम सेम आहे. आपल्या एस आर पी एफ प्रमाणे तिथे एकशे सत्तर सेंटीमीटर उंची असते आणि पाच किलोमीटर मैदानी चाचणी असते धावण्याची. आता यामध्ये वय जे आहे ते अठरा ते तेवीस हे जनरलसाठी असतं. ओबीसी आणि ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना सव्वीस पर्यंत मुदतवाढ असते. त्यासोबत एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांना अठ्ठावीस पर्यंत मुदतवाढ असते. ह्या परीक्षेचा निकाल आता लागलेला आहे आणि या निकालामध्ये जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्राचं मेरिट हे चांगल्या चांगल्या राज्यापेक्षा खूप कमी लागलेलं आहे. आता जर आपण मेरिट बघितलं तर हरियाणाचं बघा एकशे एकवीस मेरिट लागले, इकडं मध्य प्रदेशचं एकशे अठरा लागले, तुमचं राजस्थानचं एकशे पंचवीस लागले, त्यासोबत उत्तराखंड एकशे बारा आणि उत्तर प्रदेश एकशे बावीस लागले. आता ह्या मोठ्या मोठ्या राज्यांचं आणि मागासलेल्या राज्यांचं एवढं मेरिट आहे तरी सुद्धा तुम्ही बघितलं तर बिहारचं एकशे सोळा आणि महाराष्ट्राचं फक्त एक्क्याण्णव एवढं मेरिट लागलेलं आहे. हे मेरिट बघताना आपण जनरल कॅटेगरीचं ओपनचं मेरिट पाहिलेलं आहे. हे मेलचं आहे, फिमेलचं अजून कमीच आहे. ओबीसी असेल किंवा एस सी एस टी असेल अजून मेरिट कमी लागतं, परंतु इथं महाराष्ट्राचं मेरिट सगळ्यात कमी आहे मोठ्या राज्यांपैकी. आणि ह्या परीक्षा आपल्याला मराठीत देता येतात, ह्या देता येत असूनही आपले विद्यार्थी अभ्यास करत नाहीत, व्यवस्थित परीक्षा देत नाहीत, म्हणूनच एवढं मेरिट कमी लागतं. आणि पोलीस भरतीला प्लॅन बी म्हणून ह्या परीक्षा खूपच उपयुक्त असणार आहेत, कारण आपला अभ्यासही त्या निमित्तानं होणार आहे. तुम्ही जर बघितलं तर गणित, बुद्धिमत्ता, जीके हे घटक कॉमन आहेत. तिला महाराष्ट्राचा भूगोल एक्स्ट्रा अभ्यासावा लागतो आपल्या पोलीस भरतीला. आणि आणि एस एस सी जीडीला तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास नसतो, इथं मात्र तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास पोलीस भरतीला करावा लागतो. एवढाच वेगळा बदल आहे जीके मध्ये. इकडं मराठी व्याकरण आहे, तिकडे हिंदी व्याकरण आहे, असा फक्त एक पंचवीस ते तीस टक्के अभ्यासक्रम वेगळा आहे. सगळंच्या सगळं सेम आहे आणि दोन तीन चॅप्टर इकडे तिकडे कमी जास्त होतात गणित बुद्धिमत्तेचे, परंतु अभ्यास केला व्यवस्थित प्लॅन करून तर तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. एवढ्या मोठ्या जागा असतात, या जागांना आपले महाराष्ट्रातले विद्यार्थी कमी पडू नयेत म्हणून आपण ऑनलाईन बॅच सुद्धा चालू केलेली आहे. यामध्ये तुम्हाला एस एस सी जीडीच्या पॅटर्ननुसार शिकवलं जाईल. पोलीस भरतीचे किंवा सरळ सेवेचे लेक्चर उचलून टाकले जाणार नाहीत. प्रॉपर एस एस सी जीडीचंच मार्गदर्शन केलं जाईल. प्रत्येक घटक बेसिक टू ऍडव्हान्स शिकवला जाईल. ही बॅच तुम्ही घेऊ शकता. ही बॅच सध्या फक्त ऑफरमध्ये तीनशे तीस रुपयामध्ये संपूर्ण वर्षभर तुम्हाला.